बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचं ग्राउंड प्रक्रिया कशी होणार आहे, कधी होणार आहे, ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती आता आचारसंहिता आणि पोलीस भरती रखडणार का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघा इथं आता तर बघू शकता तुम्ही, जून अखेरीस भरतीचा निर्णय, आचारसंहितेमुळे भरती प्रक्रिया जी रखडणार, अर्ज नोंदणीनंतर उमेदवारांना अवधी. तर संपूर्ण माहिती आपण बघूया, आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलातील विविध घटकात होत असलेल्या हजारो पदांच्या भरतीकरता तीस मार्चपर्यंत अर्ज नोंदणी झाल्यानंतर पुढील प्रक्रिया रखडणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने लेखी व मैदानी परीक्षेचा निर्णय जून अखेरीस होणार असल्याचे पोलीस दलातील सूत्रांनी सांगितले आहे. दलातील बघा, इथं बघू शकता तुम्ही की सूत्रांनी सांगितलेले आहे. त्या दरम्यान निवडणुकीनंतर भरतीचा पुढील टप्पा जो आहे तो लेखी आणि परीक्षेचा मैदानी चाचणीसह तयारी करता उमेदवारांना वाढीव अवधी मिळणार आहे. बघा, तसेच शहर पोलीस आयुक्तालयात एकशे अठरा पदांवरील भरती प्रक्रियेसंदर्भात आयुक्त व संदीप कर्णिक यांनी अधिसूचना जाहीर केल्या आहेत. तसेच ग्रामीण दलातील बत्तीस जागांसाठी अधीक्षक विक्रम देशमाने यांनी अधिसूचना जाहीर केल्या आहेत. तसेच दोन्ही दलातील पोलीस दलातील भरती प्रक्रियेसंदर्भात कार्यवाही सुरू आहे. त्यानंतर तीस मार्चपर्यंत उमेदवारांना अर्ज नोंदणीकरता जी वाढीव मुदत देण्यात आली होती. मात्र आचारसंहिता व लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस दलातील सर्व घटक बंदोबस्त आणि कायदा व सुव्यवस्थेत अंमलबजावणीत व्यस्त आहेत. ठीक आहे, तर परिणामी पोलीस भरतीचे पुढील टप्पे राबवणे शक्य होणार नाही. त्यामुळे अद्याप पुढील नियोजन पोलीस दलाने स्पष्ट केले नाही अजूनपर्यंत. परंतु बघा, जून महिन्यात लोकसभेच्या निवडणुकीनंतर मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर काही दिवसांनी भरतीचे पुढील टप्पे जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. त्या संदर्भात उमेदवारांना सविस्तर अपडेट कळवण्यात येणार आहेत असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. तर बघा, आचारसंहिता लागू असल्याने पोलीस भरतीची पुढील जी प्रक्रिया आहे ते नियोजनासंदर्भात महासंचालक यांच्या कार्यालयामार्फत कोणतेही आदेश नाशिक शहर व ग्रामीण पोलिसांना प्राप्त झाले नाहीत. अर्ज नोंदणी पूर्ण झाल्यानंतर महासंचालक कार्यालयामार्फत पुढील सूचना प्राप्त होतील. त्यानंतर बघा, भरतीचे पुढील टप्पे जाहीर होण्याची होतील व दरम्यान नियोजन संदर्भात स्पर्धा परीक्षेत ठरलेल्या तारखांना होण्याची दाट शक्यता आहे. तर पोलीस भरतीच्या परीक्षेत तारखा जाहीर नसल्याने निवडणूक प्रक्रियेची होण्याची शक्यता आहे, निवडणुकीनंतरच हो होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो ही प्रक्रिया आहे पोलीस भरतीची अशी असते, बघू शकता तुम्ही इथं.
तर पंधरा एप्रिलपर्यंत मुदत वाढीव देण्यात आलेली आहे फॉर्म भरण्याची. ठीक आहे, तर तीस मार्चपर्यंत कागदपत्रांसह ई स्वरूपाचे अर्ज नोंदणी तुम्हाला करायची आहे. पोलीस भरती रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस या संकेतस्थळावर तुम्हाला तिथं फॉर्म भरायचा आहे. उमेदवारांना एकापेक्षा जास्त अर्ज करता येणार नाही. सर्व घटकात एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार आहे. बघा, प्रथम पन्नास गुणांची तुमची शारीरिक चाचणी होणार आहे आणि शारीरिक चाचणीनंतर एका पदासाठी दहा उमेदवारांची निवड केली जाणार आहे. तर पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा असणार आहे आणि शारीरिक व लेखी परीक्षेनंतर गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार आहे. कागदपत्रे पडताळणीनंतर तुमची अंतिम फायनल लिस्ट जाहीर केली जाणार आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, ही जी वाढीव मुदत देण्यात आलेली आहे, ठीक आहे, पंधरा एप्रिलपर्यंत. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. मित्रांनो, ग्राउंड कधी का होईना, जूनमध्ये हो, ऑगस्टमध्ये हो, तर पण प्रॅक्टिस तुम्ही अशी ठेवा मित्रांनो की आपले जे ग्राउंड आहे चाळीस प्लस गेलंच पाहिजे मित्रांनो, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस असं आपलं ग्राउंड बसलं पाहिजे मित्रांनो, तरच तुम्ही पेपरला बसू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.